नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आपण उन्हामधून आल्यानंतर आपल्याला काहीतरी थंड खावंसं वाटतं किंवा प्यावंसं वाटतं, त्यासाठी आज आपण अगदी थंडगार फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा आणि आज जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात अगोदर आपण फ्रूट कस्टर्डसाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी अर्धा लिटर फुल फॅट क्रीमवालं दूध घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून इतकी फ्रेश मलाई घेतली आहे, 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर आणि 1/3 कप इतकी साखर घेतलेली आहे. आपण जे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे त्यामधलं आपण 3-4 चमचे दूध कस्टर्ड पावडरमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आता बाकीचे जे दूध आहे ते आपण गॅसवरती ठेवून घेऊया. दूध इथे आपण गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. दूध आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण हे थोड्या वेळाकरिता बाजूला ठेवून घेऊया. दुधाला इथे उकळ यायला सुरुवात झालेली आहे. आपण जी 1/3 कप इतकी साखर घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. चांगली मिक्स करून घेऊया. सोबतच आपण जी 2 टेबलस्पून इतकी फ्रेश क्रीम घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपलं कस्टर्ड जे आहे ते एकदम क्रीमी बनेल. हे बघा, सोबतच आपण जे कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती पण आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. लगेचच आपण हे एकसारखं करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. हे बघा, हे आता आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी फुल गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांसाठी इथे आपण दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला किती घट्टसरपणा आलेला आहे. हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतं, त्यामुळे आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं दूध थंड होतंय तोपर्यंत आपण फ्रुट्स कट करून घेणार आहोत. तर इथे मी एक केळं घेतलेलं आहे, थोडीशी पपई, 2 चिक्कू, एक ॲपल आणि 10 ते 15 द्राक्ष घेतलेले आहेत. फळं ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपण ही कट करून घेऊया.
याच पद्धतीने आपण सर्व फळं कट करून घेऊया. इथे आपण सर्व फ्रुट्स चांगले बारीक कट करून घेतलेले आहेत आणि आपलं कस्टर्डवालं जे दूध आहे ते सुद्धा आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे सर्व फ्रुट्स त्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे सर्व कट केलेले फ्रुट्स यामध्ये काढून घेऊया. आणि चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, बघून खावेसे वाटतात, इतके सुंदर हे दिसतंय. आता आपल्याला हे थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 2 तासासाठी ठेवू शकता. मी इथे 1 तासासाठी ठेवून घेणार आहे. इथे आपलं फ्रूट कस्टर्ड चांगलं थंड झालेलं आहे. हे बघा किती मस्त दिसतंय. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं फ्रूट कस्टर्ड बनून तयार झालेलं आहे. फ्रूट कस्टर्डच्या नावाखाली सर्व फळं आपल्या पोटामध्ये जातील, त्यामुळे या पद्धतीने फ्रूट कस्टर्ड बनवायला अजिबात विसरू नका व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.